मैत्रिणींनो, थंडीमध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम जसे तुम्हाला जाणवतात तसेच चपात्या वातड होणं, मऊ न राहणं हा सुद्धा प्रॉब्लेम माझ्या बऱ्यापैकी मैत्रिणींना जाणवत असतो. तर या काळामध्ये कशा प्रकारे चपात्या आपण मऊ ठेवू शकतो हेच मी तुम्हाला सांगते या टिप्स ऐका. टिप नंबर 1, भाजलेल्या चपात्या एका सुती कपड्यामध्ये गुंडाळा आणि नंतर त्या कपड्यासकट एका हवाबंद डब्यामध्ये ठेवा. कापड चपात्यांमधला जो मॉइश्चर आहे, ओलावा आहे, तो शोषून घेतो, चपात्या वातड होत नाही. नंबर 2, जर चपात्या फारच वातड होत असतील तर त्या तव्यावर भाजताना पाण्याचा हलका हात त्याच्यावरती मारा, त्यामुळे चपातीतील ओलावा टिकून राहील. नंबर 3, चपाती लाटताना तेलकट गोळ्यांसाठी मैद्याचा वापर करू नका, शक्यतो कोरड्या गव्हाच्या पिठाचाच वापर करा. या टिप्सचा वापर करून तुमच्या चपात्या ज्या आहेत त्या मऊसूत आणि लुसलुशीत राहणार आहेत. नंबर 4, कणिक भाजताना त्यात 1 ते 2 चमचे तेल किंवा तूप घातल्यानंतर थोडंसं म्हणजे त्याला मऊपणा येतो आणि ते घट्ट प्रकारे तुम्ही थोडंसं मळून घ्या आणि चपात्या छानपैकी लाटा, चपात्या अगदी मऊसूत होतील. पुढची ट्रिक आहे ती म्हणजे चपाती करण्यापूर्वी कणकेला पुन्हा 5 मिनिटं चांगलं मळून घ्यायचंय तुम्हाला आणि त्यानंतर त्यातील हवा जी आहे ती बाहेर जाते आणि जे कणिक आहे ते एकसारखं राहतं, त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती एकसारखी राहते आणि चपात्या खूप छान आणि मस्त होतात. यानंतरची ट्रिक ती म्हणजे चपाती लाटून झाली आणि जेव्हा आपण ती तव्यावरती टाकतो, ती टाकण्याआधी चांगल्या प्रकारे तवा तापलेला असला पाहिजे. कमी तापलेल्या तव्यावर टाकलेली चपाती ही कडक होते, जास्त भाजली जाते, अंदाज येत नाही. यानंतरची ट्रिक आहे ती म्हणजे चपाती दोन्ही बाजूनी फक्त हलकीच शिजेपर्यंत भाजा, जास्त त्याला भाजू नका कारण ती कडक होणार आणि मग ती ठेवल्यानंतर हवेच्या संपर्कात आल्यावर अजून कडक होणार, त्यामुळे ही ट्रिक सुद्धा लक्षात ठेवा. Last but not the least, chapati तव्यावरून काढल्यावर गरम असतानाच तिला लगेच हलकं तूप किंवा तेल लावा, जेणेकरून चपाती जी आहे ती अगदी मऊसूत आणि व्यवस्थित राहील. तर मैत्रिणींनो, चपाती करत असताना अशा बरेच प्रॉब्लेम्स जे आहेत ते आपल्याला जाणवत असतात, पण त्यावरती उपाय काय, तर हा उपाय आहे तो तुम्ही करून बघा. जर तुमच्याकडे या व्यतिरिक्त अजून काही उपाय असतील ते सुद्धा तुम्ही आम्हाला रेकमेंड करू शकता आणि Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.